मतदारांनी कौल दिला तरच मुख्यमंत्री पदावर पुन्हा बसेन, असं केजरीवालांनी जाहीर केलं होतं. आता केजरीवालांना त्यांच्या मतदारसंघात झटका बसलाय. अरविंद केजरीवाल यांच्या विरोधात उभे राहिलेले हे वर्मा नेमके आहेत तरी कोण? अरविंद केजरीवाल का हरले? कशी आहे या वर्मा आणि केजरीवाल यांची राजकीय कारकीर्द? वर्मा केजरीवालांना का जड गेले? हे सर्व पाहूया प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी श्रेयस, PrimeSamwad यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत करतो. अहंकार रावण का भी नहीं बचा था असं म्हणत राज्यसभा खासदार स्वाती मालीवाल यांची ही एक्स पोस्ट व्हायरल होते. त्याचं कारणही तसंच आहे. दिल्ली विधानसभा निवडणूक पार पडल्यानंतर अरविंद केजरीवाल हे निवडणूक हरले. त्यांचा भाजपच्या parvesh verma यांनी पराभव केलाय. सुरुवातीच्या फेऱ्यांमध्ये भारतीय जनता पक्षानं आघाडी घेतली होती. दिल्लीत विधानसभेच्या 70 जागा आहेत. त्यापैकी 44 जागांवर भाजपने आघाडी घेतली, तर सत्ताधारी आम आदमी पक्ष 26 जागांवर पुढे होता. विशेष म्हणजे आपचे संयोजक आणि माजी मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल त्यांच्या नवी दिल्ली या मतदारसंघात पिछाडीवर होते. नवी दिल्ली विधानसभा मतदारसंघातून अरविंद केजरीवाल सलग 3 वेळा निवडून आलेत. ही त्यांची चौथी वेळ होती. मतमोजणीच्या 8 फेऱ्यांनंतर केजरीवाल 430 मतांनी पिछाडीवर असल्याचं दिसून आलं. त्यानंतर 22,057 मतं त्यांना मिळाली. आता भाजपचे परवेश सिंह वर्मा यांनी 25,057 मतं घेत केजरीवालांचा पराभव केलाय. या मतमोजणीच्या एकूण 13 फेऱ्या झाल्या. भाजपचे parvesh verma हे जिंकले आणि त्यांनी केजरीवालांचं मार्केट खाल्लंय. विधानसभा निवडणुकीत भाजपची नेमकी स्ट्रॅटेजी ही काय होती आणि ही यशस्वी झालेली स्ट्रॅटेजी नेमकी कशी होती, ही एकदा सविस्तर पाहूया. दिल्ली विधानसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्षाचे parvesh verma हे जायंट किलर ठरलेत, कारण त्यांनी नवी दिल्ली मतदारसंघातून आम आदमी पक्षाचे राष्ट्रीय संयोजक अरविंद केजरीवाल यांचा पराभव केलाय. वर्मा यांनी केजरीवालांचा पराभव करत 3000 मतांनी विजय मिळवलाय. आता कोण आहेत हे नेमके वर्मा आणि त्यांनी केजरीवालांच्या मर्मावर कसं बोट ठेवलं तेही पाहूया. 7 नोव्हेंबर 1977 रोजी जन्मलेले parvesh verma यांनी RK पुरम येथील दिल्ली पब्लिक स्कूलमधून शिक्षण घेतलं आणि नंतर दिल्ली विद्यापीठाच्या कोरी रिमल कॉलेजमध्ये प्रवेश घेतला. त्यांनी फोर्ड स्कूल ऑफ मॅनेजमेंट व्यवसाय प्रशासनात पदव्युत्तर पदवी देखील प्राप्त केली आहे. माजी ज्येष्ठ भाजप नेते आणि दिल्लीचे मुख्यमंत्री साहिब सिंग वर्मा यांचे ते पुत्र. parvesh verma हे राष्ट्रीय राजधानीतील सर्वात प्रभावशाली राजकीय कुटुंबापैकी एक आहेत. त्यांचे काका आझाद सिंग उत्तर दिल्ली महानगरपालिकेचे महापौर होते आणि 2013च्या विधानसभा निवडणुकीत त्यांनी भाजपच्या तिकिटावर मुंडका विधानसभा मतदारसंघातून निवडणूक देखील लढवली होती. parvesh verma स्वतः 2013मध्ये पहिल्यांदा दिल्ली विधानसभेवर निवडून आले होते. त्यांनी त्यावेळी मेहरौली मतदारसंघातून निवडणूक लढवली आणि त्यांचे काँग्रेस प्रतिस्पर्धी त्यावेळी दिल्ली विधानसभेचे विद्यमान अध्यक्ष योगानंद शास्त्री यांचा पराभव केला.
त्याही आधी parvesh verma यांनी 2009च्या सार्वत्रिक निवडणुकीत पश्चिम दिल्ली लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्याची इच्छा होती, पण पक्षाने त्यांचं तिकीट नाकारलं होतं. पक्षाच्या नेत्यांकडून त्यांचा विचार केला जाईल असं आश्वासनही मिळालं होतं. त्याऐवजी जनकपुरीचे आमदार जगदीश मुखी यांनी पश्चिम दिल्लीत निवडणूक लढवली होती. द्वारका येथे 22 मार्च 2009 रोजी आयोजित महापंचायतमध्ये parvesh verma यांना तिकीट नाकारण्याच्या भाजपच्या निर्णयाचा निषेध देखील करण्यात आला. पुढे 2014च्या लोकसभा निवडणुकीत ते पश्चिम दिल्ली मतदारसंघातून खासदार देखील झाले, जे पद त्यांनी 2019मध्ये कायम ठेवलं. वर्मा यांनी 2024च्या निवडणुका लढवल्या नाहीत आणि ते विधानसभा निवडणुकीच्या रिंगणात होते. संसदेचा सदस्य म्हणून त्यांनी संसद सदस्यांच्या वेतन आणि भत्त्यावरील संयुक्त समितीचे सदस्य आणि नगर विकास स्थायी समितीचे सदस्य म्हणून कामही केलंय. 2019च्या विधानसभा निवडणुकीत वर्मा यांनी त्यांचे काँग्रेसचे प्रतिस्पर्धी महाबल मिश्रा यांचा 5,67,486 मतांनी पराभव देखील केला. वर्मा यांनी केवळ स्वतःचाच विक्रम मोडला नाही, तर दिल्लीतील सर्वाधिक मोठा विजय मिळवणारा उमेदवार म्हणून एक विक्रमही प्रस्थापित केला. वादग्रस्त वक्तव्यांसाठी ओळखले जाणारे वर्मा यांनी 2020च्या विधानसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान अरविंद केजरीवाल यांना दहशतवादी म्हटल्यानंतर निवडणूक आयोगाने 24 तासांची बंदी देखील घातली होती. नवी दिल्ली विधानसभा मतदारसंघातून parvesh verma यांनी माजी मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांचा पराभव केलाय. याविषयी parvesh verma हे जाट समुदायातून येतात, त्यामुळे त्यांच्या माध्यमातून दिल्ली आणि हरियाणातील जाट मतदारांना आकर्षित करणं भारतीय जनता पक्षाला सोपंही गेलं. parvesh verma म्हणाले की दिल्लीतील जाट नेते, बंधू आणि भगिनी भाजपसोबत आहेत. दिल्लीचा विकास फक्त भाजपच करू शकतो. जाट आरक्षणाचा प्रश्न आहे, त्यासाठी राज्य सरकारला सभागृहातून कायदा करून केंद्राकडे पाठवावं लागेल, जे त्यांनी कधीही केलंच नाही. अरविंद केजरीवाल सतत खोटं बोलत आहेत, असा आरोप parvesh verma यांनी केलाय. parvesh verma हे दिल्लीचे माजी मुख्यमंत्री साहिब सिंग वर्मा यांचे पुत्र आहेत, त्यामुळे त्यांना एक महत्त्वाचा राजकीय वारसा मिळालाय. त्यांनी पश्चिम दिल्लीतून 2 वेळा खासदार म्हणून कामही केलंय आणि 2019च्या लोकसभा निवडणुकीत दिल्लीच्या इतिहासातील सर्वाधिक फरकाने विजय मिळवलाय. त्यांच्या अनुभवामुळे आणि कौटुंबिक पार्श्वभूमीमुळे ते केजरीवाल यांना आव्हान देण्यासाठी एक प्रबळ उमेदवार बनलेत. मागील निवडणुकांमध्ये वर्मा यांच्या मोठ्या विजयाच्या फरकाने आणि मजबूत निवडणूक आकर्षण आणि प्रचारातील प्रभावीपणा हा दिसून आला. भाजपने त्यांच्या सिद्ध झालेल्या ट्रॅक रेकॉर्डचा फायदा घेऊन एक उच्च मतदारसंघात यशाची शक्यता वाढवण्याचा प्रयत्न केला. नवी दिल्ली मतदारसंघाचे प्रतिकात्मक आणि धोरणात्मक महत्त्व आहे, कारण या मतदारसंघ दिल्ली मुख्यमंत्र्यांचा मतदारसंघ होता. वर्मा यांच्यासारखा मजबूत उमेदवाराला उभं करून भाजपने आपचा बालेकिल्लाच असलेल्या मतदारसंघात लक्षणीय प्रवेश करण्याचा मानस केला होता आणि तो यशस्वी झाला. भाजपने आप नेत्यांवरील अलीकडच्या भ्रष्टाचाराच्या आरोपांचा फायदा घेतला, ज्यामध्ये केजरीवाल आणि इतर प्रमुख व्यक्तींना लाचखोरीच्या आरोपाखाली अटक करण्यात देखील आली होती.
हे मुद्दे अधोरेखित करून भाजपने आपची भ्रष्टाचार विरोधी प्रतिमा ही खराब करण्याचा आणि जनमत प्रभावित करण्याचा प्रयत्न केला. parvesh verma यांना उमेदवारी देऊन भाजपने त्यांचा राजकीय वारसा आणि निवडणूक अनुभव आणि नवी दिल्ली मतदारसंघाचे धोरणात्मक महत्त्व हे सर्व एकत्रित करून अरविंद केजरीवाल यांच्या विरुद्ध एक मजबूत आव्हान उभं केलं, ज्यामुळे शेवटी वर्मा यांचा निवडणूक विजय हा झालाच. आपच्या कल्याणकारी योजनांना प्रतिसाद म्हणून भाजपने मतदारांना आकर्षित करण्याचं स्वतःचे फायदे सुचवले होते, ज्यामध्ये मोफत वीज, महिलांसाठी रोख प्रोत्साहन आणि रिक्षा चालकांच्या कुटुंबांना आधार देण्याचं आश्वासन त्यांचा समावेश होता. मतदारांच्या फायद्यांच्या इच्छेला आकर्षित करण्यासाठी या दृष्टिकोनाचा उद्देश होता. वर्मा यांच्या मोहिमेत मध्यमवर्गीय आणि पहिल्यांदाच मतदान करणाऱ्या मतदारांसह प्रमुख मतदारांशी संवाद साधण्यावर त्यांनी भर दिला होता. आर्थिक विकास आणि सार्वजनिक सुरक्षितता यांसारख्या या गटांशी संबंधित मुद्द्यांना संबोधित करून या मोहिमेने मतदारांच्या मनात भाजपविषयी विश्वास निर्माण केला. आम आदमी पक्षाच्या 12 वर्षांच्या कारकिर्दीनंतर मतदारांमध्ये सत्ताविरोधी लाट दिसून आली. भारतीय जनता पक्षाने या भावनेचा कुशलतेने वापर देखील केला आणि वर्मा यांना मतदारांच्या वाढत्या चिंतांना तोंड देण्यास सक्षम असलेला एक नवीन पर्याय म्हणून स्वतःला सादर देखील केलं. भाजपची ही स्ट्रॅटेजी दिल्ली विधानसभा निवडणुकीत पक्षाला नक्कीच फायदेशीर ठरल्याचं दिसून येत आहे. केजरीवाल यांच्या नेतृत्वाखाली आम आदमी पक्षाला त्यांच्या वरिष्ठ नेत्यांविरुद्ध भ्रष्टाचाराच्या आरोपांमुळे मोठं नुकसान सहन करावं लागलं. केजरीवाल यांना स्वतः लाचखोरीच्या आरोपाखाली अटक करण्यात आली होती, ज्यामुळे पक्षाची भ्रष्टाचार विरोधी प्रतिमा ही गंभीरपणे डागाळलेली गेली आणि जनतेचा विश्वास हा उडाला. यामुळे दिल्लीतील आपच्या नेतृत्वानंतर 27 वर्षांनी दिल्लीत भाजपची सत्ता आली. दिल्लीमध्ये भाजपने दिलेली आश्वासने ही सत्ता आल्यानंतर आता ते पूर्ण करू शकणार आहेत का, हे पाहणं जरा महत्त्वाचं राहणार आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं? अरविंद केजरीवाल ही निवडणूक हरले यामागची नक्की कारणं काय असावीत? त्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप झाले, फक्त इतकंच कारण महत्त्वाचं होतं का, की दिल्लीकरांना सुद्धा नेतृत्वात बदल हवा होता? निवडणूक हारल्यानंतर केजरीवालांचं पुढचं राजकीय भविष्य हे काय असणार आहे, याबाबतची तुमची मतं आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. हा व्हिडिओ कसा वाटला? आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका PrimeSamwad यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.